सात आठ वर्षापूर्वी गाणं लिहिलेलं आहे.
जरी मुलांनी एक लाख रील्स केले असले तरी त्याचा एक कंटेन I D बनलेला असतो आणि त्या कंटेन I डीचे पैसे कंपनीला जातात.
मला काही फायदा होत नाही, बेनिफिट काही नाही त्याच्यामध्ये, जे काही कंपनी दिलं तेवढंच.
सॉन्ग रिलीज झाल्यापासून त्यामुळे मला खूप सारे शो भेटतात आहेत, बुकिंग होतात आहेत, लोक चार लोक ओळखतात.
पैसे येतात मॅडम त्याचे, पण ते कलाकारांपर्यंत येत नाही.
आता मग निव्वळच आम्ही नुसती प्रसिद्धीच बघ फक्त बघितली तर मग आम्ही खाणार काय?
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
नमस्कार, तुम्ही बघताय सकाळ. सध्याचा जमाना हा सोशल मीडियाचा आहे. सोशल मीडियावरती अगदी एका रात्रीमध्ये एखादं गाणं प्रसिद्ध होतं, दोन चार दिवस दणकून वाजतं आणि त्याच्यावरती लाखो रील्ससुद्धा बनतात. रील्स बनतात आणि त्यानंतर पाच दिवसांनी, चार दिवसांनी, दोन दिवसांनी नवीन गाणं येतं आणि तो ट्रेंड मागे पडतो. पण हे सगळं जरी असलं तरी त्या गाण्याचं नेमकं काय होतं, त्या कलाकारांचं नेमकं काय होतं आणि जर ते तितकेसे प्रसिद्ध नसले तर मात्र त्यांचं करिअर नेमक्या कुठल्या दिशेने जातं, या सगळ्या मुद्द्यावर मी बोलणार आहे. आणि माझ्यासोबत अशा गाण्याची टीम आहे की ज्याच्यावरती सध्या महाराष्ट्रामध्ये लाखो रील्स बनलेले आहेत. ते गाणं आहे natine marli mithi. अ, तुम्ही सोशल मीडियावरती जाऊन ऐकू शकता. मी अ, या सगळ्या कलाकारांची पहिल्यांदा ओळख करून देते. माझ्यासोबत प्रकाश धेंडले आहेत, जे या गाण्याचे नटसुद्धा आहेत आणि प्रोड्युसरसुद्धा आहेत. त्यासोबतच अ, गाडे आहेत, गोविंद गाडे, जे गीतकार आहेत या गाण्याचे. आणि या गाण्यामध्ये जी अभिनेत्री, जी नटी आपल्याला दिसते ती jyotsna sapkal सुद्धा आपल्यासोबत आहे. या तिघांशी पण गप्पा मारणार आहोत आपण. अ, सुरुवात करूया गाडेदादांशी बोलून, त्यांना विचारूया किती वर्षापूर्वी गाणं लिहिलं होतं आणि ते एवढं प्रसिद्ध होईल वाटलं होतं का?
हे खूप सात आठ वर्षापूर्वी गाणं लिहिलेलं आहे आणि हे गाणं आनंद शिंदेनी गायलं पहिलं, तर त्याच्यामध्ये काय कंपनीचा जे रोल असतो ते पैसे मला मिळाले.
बरं. हं.
तदनंतर त्याच्यावरती मला बेनिफिट काय नाही मिळालेलं. पण आता जसं ते ब प्रसिद्ध होत गेलं तसं त्याला म हे मिळाली.
प्रसिद्ध होत आहे
आणि नंतर मग असंच सगळ्यांना माहीत पडल्याच्यानंतर मग आम्हाला साहेबांनी बोलावलं इथं, त्यांच्याशी आमचे ग्रुप.
निश्चितच. पण या व्यतिरिक्त सुद्धा म्हणजे मी जसं म्हटलं तसं की सोशल मीडियावरती एखाद्या गाण्याचा ट्रेंड येतो. तुम्हाला कवी म्हणून, म्हणजे मगाशी पण तुम्ही एक गाणं सांगितलं की जे तुमचं प्रसिद्ध आहे की माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं, पण यानंतर अ, कवी म्हणून तुम्हाला किती फायदा होतो?
हो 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 कारभारणीला हो. आम्हाला काही फायदा होत नाही, बेनिफिट काही नाही त्याच्यामध्ये, जे काही कंपनी दिलं तेवढंच. त्याच्यावरती आम्ही असंच फक्त समाधान मानून घ्यायचं, त्याच्यावरती नंतर काय नाही, तेवढंच.
मला वाटतं अ, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे ना, कारण रील स्टार आणि ह्यांना सुद्धा यावरती पैसे मिळतात, पण जे प्रत्यक्ष गीत लिहितात ते मात्र एका प्रमाणाबाहेर त्यांना जास्त अर्थार्जन होत नाही. माझ्यासोबत ज्योत्स्ना आहे, आपण तिला विचारूया. ज्योत्स्ना, अ, घरोघरी चेहरा गेलेला आहे, सोशल मीडियावरती दिसतोय, कसं वाटतंय?
खूप छान वाटते, सगळेजण ओळखतात, अख्खा महाराष्ट्र आता ओळखतोय मला, तर खूप छान वाटतंय.
आणि कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा? तुझ्या आयुष्यामध्ये काय बदल झाला?
अ, खूप बदल झाला आहे. माझा स्वतःचा ग्रुप आहे, तर मला त्याबद्दल म्हणजे सॉन्ग रिलीज झाल्यापासून त्यामुळे मला खूप सारे शो भेटतात आहेत, बुकिंग होतात आहेत, लोक चार लोक ओळखतात, खूप छान वाटतं.
आर्थिक तुला ह्याचा किती फायदा झालाय?
अ, आता जेव्हा आम्ही श म्हणजे आता गाणं रिलीज झाल्यामुळे शो भेटतात, तर शो भेटतात म्हणून त्यामुळेच तिथूनच पैसे वगैरे ते शोच्या मापतात. गाण्याबाबतीत तर जेवढं फक्त गाणं करताना भेटतात तेवढेच, नंतर काही नाही.
नंतर काही नाही. हे सगळं खूप इंटरेस्टिंग आहे. मी जसं म्हटलं ना, कारण ह्या गोष्टीचे जसं जसं व्ह्यूज वाढायला लागतात तसं तसं कलाकारांना काय मिळतं किंवा त्याचा त्यांच्या करिअरमध्ये किती फायदा होतो या मुद्द्यावर आपण बोलतोय. प्रकाश, काय वाटतंय, दरवर्षी एक गाणं तुमचं ट्रेंडमध्ये असतं, पाच सहा वर्षापासून महाराष्ट्र तुम्हाला ओळखतो, पण हे सगळं होत असताना तुम्हाला पर्सनली किती फायदा झाला?
खरं तर मला पर्सनली असा फायदा होतो की माझं भरपूर गाणी आहेत, म्हणजे खिशात असेल मनी मागं लागते सतरा जणी, नथ मोत्याची नाकामध्ये गांबा सवारी भावांचं की फुलाच्या गाडीत, लिंबूनीचं लिंबू, त्याचबरोबर आत्ता पिसली माझी बांगडी, पाटलांचा बैलगाडा आणि आत्ता natine marli mithi, ही सगळी ट्रेंडिंग गाणी मी केलेत एकट्याने. आणि ह्याचे व्हिडिओ इतके म्हणजे मिलियन बिलियनच्या घरात आहेत, म्हणजे त्यातला करोडोचे व्ह्यूज येतात. पाटलांचा बैलगाडा दहा करोड व्ह्यूज आहेत, म्हणजे बऱ्याच गाण्यांना करोडोच्या घरात व्ह्यूज आलेत. मग यूट्यूबवरनं त्याचं अर्निंग होतं. परंतु आता हे चॅनल आम्ही कसं करतो की सुरुवातीला एक मोठ्या तोडक्या पैशामध्ये हे व्हिडिओ बनवत असतो आणि मग ते आम्ही रिलीज केल्यानंतर त्याचं कंपनीला भरपूर फायदा होतो, परंतु आम्हाला प्रसिद्धी मिळते, नाव मिळतं. आणि एक विशेष म्हणजे मोठ्या मोठ्या कंपन्यांबरोबर माझा संपर्क झाला, पैसे जरी कमी नसते मिळत तरी नाव प्रचंड झालं आणि त्याच्यामध्ये समाधान भरपूर मिळतं आहे. आर्थिक जरी जास्त इन्कम नसलं झालं तरी नाव प्रचंड झालं गाण्यांच्या माध्यमातून आणि लोकं ओळखायला लागले घराघरात. मग ओपनिंग असतील, कार्यक्रम असतील, वेगवेगळ्या ठिकाणी सेलिब्रिटी म्हणून बोलवतात, त्यात थोडं आर्थिक अर्निंग होतं.
निश्चितच. पण मी जसं म्हटलं तसं की एखादं गाणं जेव्हा चालायला लागतं, म्हणजे तुम्ही म्हणालात की एका गाण्याला दहा करोड व्ह्यूज मिळालेत, दहा कोटी ही काही छोटी लोकसंख्या नाही, म्हणजे महाराष्ट्र बारा तेरा कोटींचा आहे आणि असं जर धरलं तर महाराष्ट्रातल्या दर तेरा माणसांमागे दहा माणसांनी तुमचं गाणं पाहिलेलं आहे असं आपण म्हणायला हरकत नाही.
बघितलं हो,
मग हे जर इतकं होत असेल तर तुम्हाला असं वाटतं का की त्या कलाकाराला काहीतरी मिळायला हवं?
शंभर टक्के असं वाटतं, परंतु असं घडत नाही कुठंच. आता बघा ना, गेल्या द- दहा वर्षात माझी दहा गाणी करोडोच्या घरात आहेत. मग कलाकारांना त्याचा खरंच आत्तापर्यंत असा कसलाच फायदा झाला नाही. एकदा आम्ही गाणं सेल केल्यानंतर आम्हाला परत त्याच्या कुठल्याही प्रकारचं आर्थिक किंवा असं मानधन मिळत नाही. खरं तर ते मिळायला पाहिजे, पण ते मिळत नाही आहे.
आता पुढचा मुद्दा असा की आपण कंपनीचा विषय थोडासा बाजूला ठेवूया, पण सोशल मीडियावरती तुमच्या गाण्यांवरती सर्रासपणे रील्स केले जातात, डान्स केले जातात आणि तुम्हाला असं वाटतं की काहीतरी एक रक्कम असावी की तुमच्या गाण्यावर जेव्हा तीस सेकंद एखादी व्यक्ती नाचते, दोनशे दोनशे के व्ह्यूज घेते, दोन दोन लाख, पाच पाच लाख, दहा दहा लाख व्ह्यूज घेते, तर त्याच्यातनं तुम्हाला पण काहीतरी मिळायला हवं, कारण ते तुमच्या गाण्यावरती प्रसिद्ध होतात, तुमच्या कंटेंट वापरून ते प्रसिद्ध होतात.
शंभर टक्के खरं आहे, परंतु मी परत एकदा त्याच मुद्द्यावरती येतो. जे जरी मुलांनी एक लाख रील्स केले असले तरी त्याचा एक कंटेन I D बनलेला असतो आणि त्या कंटेन I डीचे पैसे कंपनीला जातात.
बरं.
हां, ह्याला पैसे मिळतात, नाही असं नाही, पण मूळ मालकाला जसं की आमच्या गोविंददादांनी सांगितलं की मला मा- नाव मिळाले पण पैसे नाही मिळाले, तर कंपनीचं हे जे आता जे रील झाले, एक लाख रील झाल्यानंतर भरपूर पैसे येतात इंस्टाग्रामवरून, नाही असं नाही, कारण ते एकशे वीस ठिकाणी अवेलेबल होतं गाणं, मग एकशे वीस ठिकाणाहून पैसे येतात कंपनीला, पण ते कलाकारांना मिळत नाही, ते कंपनीला मिळतात. पैसे येतात मॅडम त्याचे, पण ते कलाकारांपर्यंत येत नाही, कारण कलाकार एकदा कंटेंट देतो, जे काय तोडकी मुडकी अमाऊंट असते घेतल्यानंतर कलाकाराला परत संधी नसती, मग कंपनीला येतात इरणं, म्हणजे भरपूर पैसे येतात, रील्स इंस्टाग्राम येतात, फेसबुकवर येतात, यूट्यूबवर येतात, पण ते कंपनीला येतात, जे की कलाकारांना आले पाहिजे थोडे काय होईना, पण ते तसं काय होत नाही.
आता परत शेवटचा मुद्दा की हे सगळं बदलायचं असेल तर काय व्हायला हवं असं तुम्हाला वाटतं?
कंपन्यांनी कलाकारांचा विचार केला पाहिजे खऱ्या अर्थानं, कारण कंपनी आत्ता पाटलाचा बैलगाडा जर गाणं आहे त्याच्या जर च- मी गाणं ते दोन तीन लाखामध्ये केलं आणि त्या गाण्याची रिकव्हरी वीस पंचवीस लाखाच्या घरात आहे, तर मग कलाकार त्यातून मोठा होत नाही, कलाकार सक्षम झाला पाहिजे. कंपन्यांनी थोडा विचार केला की बा आमचे अमाऊंट तीन लाख रुपये होते किंवा चार लाख रुपये होते, हे आम्हाला मिळाले, किंवा आता natine marli mithi ह्या गाण्याचं जेवढं अमाऊंट होतं ते त्या कंपनीचं रिकवर झालं, त्यानंतर कलाकारांना थोडी का होईना अशी रक्कम दिली पाहिजे असं मला वाटतंय. पण तर शेवटी तो कंपनीचा निर्णय आहे, कारण आपण त्यांच्यावर ॲग्रीमेंट केलेलं असतं काही कालावधीसाठी, मग आपल्याला त्यावर ॲक्शन किंवा काय बोलता येत नाही त्या गोष्टीवरती.
बरोबर आहे, बरोबर आहे. लोकसंगीत हा असा प्रकार आहे ना, म्हणजे अ, प्रसिद्धी तर खूप मिळालेली आहे, पण तेवढं त्याला मान मिळत नाही. म्हणजे लोकांना असं ते खूप साधं वाटतं, कारण ते सहजपणे प्रत्येकाला गुणगुणता येतं. संगीत खरं तर कुठलंही असू दे, ते सात स्वर अ, स्वरांमधूनच बनतं. पण अ, लोकसंगीताला अजूनही तो दरबारी तो जो एक त्याला मान मिळायला हवा तो अजूनही मिळत नाही. तुम्ही चाळीस वर्ष या क्षेत्रामध्ये आहात, त्याबद्दल काय वाटतं?
आता मग निव्वळच आम्ही नुसती प्रसिद्धीच बघ फक्त बघितली तर मग आम्ही खाणार काय, नाही का? अशी काही गोष्ट आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळं कंपनीने आमच्याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. दुर्लक्षित आम्ही आहोत.
अ, म्हणजे आपण म्हणतो ना की वेगवेगळे शास्त्रीय संगीताचे महोत्सव होतात, कार्यक्रम होतात. लोकसंगीताचं अजून तसं होत नाही. सगळी गाणी एकत्र महोत्सवामध्ये वाजली आहेत. कार्यक्रम होतात का तर होतात, पण लोकसंगीताचा असा महोत्सव तेवढा अ, तुम्ही ज्या पद्धतीची गाणी करता त्याचा बघायला मिळत नाही. मी परत एकदा त्याच्याकडेच येते की लोकसंगीताकडे बघण्याची ही नजर बदलायला हवी का?
शंभर टक्के लोकसंगीताची बद नजर बदलली पाहिजे. तुम्ही एखाद्या मोठ्या पिक्चरचं गाणं बघा, मोठ्या मोठ्या नट नट नट्या त्याच्यामध्ये गा डान्स करतात, गातात, मोठे मोठे गायक असतात, पण त्यांच्या गाण्यांना व्ह्यूज होत नाहीत. पण आत्ताच लेटेस्ट एक गाणं लिट रिलीज झालं होतं, पाखरा आजाद केलं तुला, हे गाणं तीन महिन्यात दहा करोडच्या घरात आहे. म्हणजे काही गाण्यांना वर्ष दोन वर्ष लागतात करोडोच्या घरात गाठायला, हे गाणं तीन महिन्यात दहा करोडच्या घरात आहे. म्हणजे तुमचं पिक्चरचं गाणं तुम्ही पिक्चरला पन्नास लाख, साठ लाख, एक कोटी रुपये खर्च करून ते गाणं लाख दोन लाख लोकं बघतात, पण आम्ही कसल्याही प्रकारचा सोशल मीडियाचा खर्च न करता लोकांना आवडतं हे लोकसंगीत, लोकगीत संगीत हे लोकांना आवडतं, म्हणून दहा करोड लोकांनी त्या गाण्याला यूज केलं. पाटलाच्या बेळगाला दहा करोड यूज आहेत, पिसली माझ्या बांगडीला दोन करोड यूज आहेत, माझ्या नतमोतीच्या नाकामध्ये गाण्याला पाच करोड यूज आहेत. म्हणजे जे पिक्चरच्या गाण्यांना पण होत नाहीत, म्हणजे लोकं पिक्चरच्या गाण्यांचा महोत्सव करतात, पण लोकसंगीताचा असा कुठंच हे होत नाही, महोत्सव होत नाही, जे की लोकांना आवडतो. आणि सगळ्यात जास्त जर गाणी चालत असेल महाराष्ट्रामध्ये तर ती लोकसंगीत आहेत, म्हणून त्याचा महोत्सव खरं तर झाला पाहिजे, पण असं होत नाही दुर्दैवाने.
निश्चितच, म्हणजे लग्न कार्यांमध्ये आणि बाकी सगळीकडे वाजवण्यासाठी खरं तर लोकसंगीत लागतं. गणपतीमध्ये आपण जर बघितलं तर प्रत्येक डीजेवरती लोकसंगीत वाजत असतं. मात्र याच लोकसंगीताकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं आहे का आणि फक्त रील्सच्या माध्यमातूनच ते जिवंत आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्या लोकसंगीत ज्यांनी जिवंत ठेवलेलं आहे त्या कलाकारांना त्यातून काय मिळतं? हा सगळा प्रयत्न होता. काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.